हॅलो गाईज, कशात तुम्ही सगळे? तर आज आपण नवीन एक फोर्ट एक्सप्लोअर करायला चाललो आहे महाराष्ट्रामधला. तर त्याचं नाव आहे माणिकगड. माणिकगड हा बेसिकली रायगड जिल्ह्यात आहे. सो हा किल्ला ट्रेकिंगसाठी खूप लोकप्रिय आहे आणि तुम्ही पाहू शकता आम्ही चाललो आहे. हा आहे राहुल, त्याच्यामागे काका, त्यानंतर हा सिद्धू, त्याच्यामागे विवेक आणि मी ओंकार आणि माझ्या पाठीमागे माझी वाईफ संजना. सो आपण चाललो आहे गडाकडे.
आणि वाटेत थांबल्यानंतर आपला खोडकर विवेक त्याने पकडलाय खेकडा. चला आता आपण सुरुवात करू. आपले जास्त एक्सपिरियन्स असणारे काका, त्यांचा आज बर्थडे आहे आणि त्यांना काका वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तुमच्या बर्थडे दिवशी आपण माणिकगड सर करतोय. खरंच
सो थोडं चालल्यावर आम्ही गडाच्या बरोबर मधल्या ठिकाणी उभे आहोत. तर आपल्याला तिथून पुढे वाट भेटत नव्हती, त्यामुळे आपण थांबलो होतो. तर पुढे
पोचलोय आता. एक सपाट माळायला लागलाय पण वाट नाही भेटत आहे. किल्ला आपल्याला समोर दिसतोय, हा बघू शकता माणिकगड, पण वाट जी आहे ती काही सापडत नाही, तरी आपण शोधतोय. हनुमान मंदिर आम्हाला मॅपवर दिसलंय, त्या हनुमान मंदिराच्या इकडे जाणारा जो रस्ता आहे त्या मार्गाने आम्ही चाललोय. आता बघू कधी भेटतो रस्ता आपल्याला. चला,
माणिकगडावर येताना शक्यतो तुम्ही आधी पूर्ण गडाची माहिती किंवा त्याच्या गडाचा पूर्ण मॅप, जेणेकरून आपल्याला तिथे ज्या पायवाटा आहेत त्या कुठून कुठे जातात किंवा गडावरची काही मंदिर ते तुम्ही बघून ठेवा.
खूप साऱ्या प्रयत्नानंतर वाटा शोधत शोधत आम्ही पोहोचलोय हनुमान मंदिराच्या इथे. तर आता आम्हाला इथे माप समजला आणि हनुमानजींचं दर्शन सुद्धा झालं. तर मॅप पण आहे, जे माणिकगड संवर्धन समिती आहे आणि खूप मोठं छान कामगिरी केली आहे. इथे त्यांनी मॅप डायरेक्शन दिले जेणेकरून व्यवस्थित प्रत्येकाने कोणी कुठे जायचं आहे ते आपल्याला समजेल. तर आता आपल्याला इकडून सरळ जायचं आहे त्या वाटेने. इथून पुढे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, इथेपर्यंत जायला मेन प्रॉब्लेम असतो. मी अगोदरच्या पण काही व्हिडिओमध्ये बघितलं होतं. इथून पुढे आपल्याला प्रत्येक ठिकाणी ॲरो दाखवलेत, तर जायला काही प्रॉब्लेम नाही. येणाऱ्या गडसरूंनी माणिकगडावर येताना खूप व्यवस्थित माहिती घेऊन या, खूप वाटा चुकण्याचे चान्सेस आहेत. तर आता आपण आलो व्यवस्थित, आता चला पुढे.
गडाच्या डाव्या बाजूला दिसतो तो हा समोर उंच असा बालेकिल्ला. खूप छान व्ह्यू आहे इथून बघण्यासाठी आपल्याला त्याचं.
आपला विवेक महादेव खुळे शाहीर म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्याने असं सुंदर असं गाणं आपल्यासमोर सादर केलेलं आहे. कोणाला आवडल्यास नक्की कमेंट करा. आणि आपल्याला फायनली आपला भव्य दिव्य असा माणिकगड दिसलेला आहे समोरच. आम्ही त्याच्या जस्ट खाली उभे आहेत, 5 मिनिटाच्या अंतरावर. एक आम्ही 20 मिनिटामध्ये गडावर पोहोचू. चला, चंगळ्या बोले कुहू असं बोलून आपण चालू केलेलं आहे पुढची वाटचाल. सिद्धेश्वर दुर्गडे यांनी टी शर्ट बदलून त्यांच्या घामटलेला टी शर्ट बॅगेत टाकलेला आहे आणि घाण टी शर्ट घेऊन सुरुवात. आणि ही दरी दरी खोऱ्यातून एकच राती.
तर तुम्ही बघाल आता जो कॅमेरा झूम झूम करून दाखवला आहे हा आपला विवेक आहे. तो आधी सगळ्यांच्या आधी जाऊन असं उंच ठिकाणी वर जाऊन बसलेला आहे, जेणेकरून जसं काय तपश्चर्या करतो ना तसा. हा बघा, आणि ही अशी उंच दरी, सुंदर असं मनमोहक वातावरण.
फायनली पोहोचलोय प्रवेशद्वारावर. तर हा प्रवेशद्वार आहे आणि मध्ये पोहोचल्यानंतर आपल्याला खूप पाऊस. विवेक माझी खेचत आहे हवा करून. तुझा हवा केला तर तुझं लवकर लावतील का काय? थोड्या वेळाचा गॅप नंतर खूप फोटो काढले सगळ्यांनी, कारण जे वातावरण आहे ते तुम्ही असं पाहू शकता कसलं वातावरण आहे, खूप छान असं. तर आम्ही मुख्य द्वारापासून आतमध्ये येऊन आता पुढच्या ज्या मेन गडाचा पार्ट आहे त्याच्याकडे चाललोय. चला, आम्ही आता आलोय वर चुन्याचा घाणा.
जय शिवराय मित्रांनो, आता आपण पोहोचलोय मेन वर प्रवेशद्वार जवळ. तिथे आपल्याला छोटंसं मंदिर दिसतं, ते आपले महाराजांची मूर्ती ठेवली आतमध्ये, छोटंसं दिसणार नाही. आणि हा मेन एंट्रन्स आहे, मेन प्रवेशद्वार, मेन प्रवेशद्वार आहे हा. आणि आपण खाली येतो. तटबंदी, सुंदर असं वातावरण आहे. आता जसं आपण प्रवेशद्वारामध्ये आतमध्ये येतो, सुरुवातीला उजव्या साईडला आपल्याला एक वाडा लागतो. थोड्या अंतरावर पुढे गेल्यानंतरला आपल्याला तलाव लागतो. तलाव बघूया आपण. मित्रांनो, आता आम्ही परतीचा प्रवास सुरू करत आहे. पूर्ण गड जेवढा होईल तेवढा कव्हर केला. छान होता माणिकगड. मोठे तलाव, प्रवेशद्वार, मंदिर या सगळ्या गोष्टी बघून झाल्यात. आता आम्ही परतीचा प्रवास सुरू झाला. पाऊस जसा कमी झाला थोडासा तर उतरायला बरं पडेल. चला, तर आपल्याला पाण्याची एक पिण्याच्या पाण्याची विहीर भेटली. ती तुम्ही कशी येऊ शकता, प्रवेशद्वारातून सरळ पुढे आलात, उजव्या साईडला वाडा दिसेल, तर वाड्याच्या इकडून सरळ खाली आलात की तुम्हाला इथून असं थोडंसं खाली यायचं आहे. आणि जो दगड आहे आपल्या गडावर तो सगळ्यात मोठा दगड आहे. असं सुंदर असं वातावरण. हा असा मोठा असा तलाव, गडावरचा सगळ्यात मोठा तलाव आहे हा. पिण्याचं पाणी तरी नाहीये, पूर्ण खराब पाणी झालंय. सगळ्यात मोठा तलाव. आता आपण चाललोय पुढच्या गडाच्या वाटचालीकडे.
आता या व्हिडिओमध्ये बघाल तुम्ही सिद्धेश्वर दोरुगडे आणि महादेव कोळे. तर काका आपले डान्स करत आहेत, कारण आपण आता गड उतरण्यास सुरुवात करतो आणि हे जे मनमोहक वातावरण आहे ते काकांना बघून एवढा आनंद झाला की ते अक्षरशः डान्स करायला लागलेत आणि पाहून एवढं खूप छान वाटतं. मस्त काका.
जा ना संजना, तू पण जा. संजना जा ना, जा ना, जा ना.
चला मित्रांनो, आजसाठी एवढंच होतं आपला ब्लॉग. नाही पुढील भेटू पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये आणि नवीन एका आपल्या महाराजांच्या गड किल्ल्याला भेट देऊन तिथून तिथली पूर्ण इन डिटेल माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करू. सो आजसाठी एवढंच. चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.